असा गोरा पान पोरगा आहे भाऊ, काय लेकरू आहे ते. नऊ महिन्याचं फुलासारखं वागवलं मी ना वारिले. जराशा गर्दी करता वारले, आता जीव घेऊन घेतला या डॉक्टर लोकांना. मला चांगला असता तुम्ही ना खाजगीत आलेला असतं.
तुम्हाला एक मिनिटात फोन करतो. काय होतं? हम्म.
दोन वाजता सिरियस आणि तिचं पोट दुखायला लागलं की एक नर्स आहे इंजेक्शन इंजेक्शन चालले जाईल. एक नर्स इंजेक्शन इंजेक्शन तीन चार इंजेक्शन देऊन दिले, तीन सलाईन होऊन गेल्या.
हम्म.
मग तुम्ही काय करत होते?
भाऊ, मग कसं म्हणणं होतं, त्या पोरगीला दोन घंट्यापासून खूप त्रास होत होता. मग मी प्रत्येक सिस्टरचं जाऊ, जसं सकाळी नऊ वाजायला आणला की तिचे
तिचं सगळं पाणी चाललं गेलं
हम्म.
ठोके, बाळाचे ठोके सगळं चांगलं होतं, नॉर्मल होती, ते फिरत होते.
हम्म. हम्म.
मी म्हणे काय फिरू नका, तुम्ही तडी नेलं. तडी नेल्यानंतर तिला ठेवलं. मग ते जोरजोरात चिकाट्या मारत होती. मी काय म्हणलं, तुम्ही डॉक्टरचा नंबर द्या मला, नाही तर निदान तुम्ही आम्हाला पुढे तरी पाठवा. किंवा इथं काही सुविधा नाही, तुम्ही पुढे न्या, मी खाजगीत बी नेते, मी घरची गाडी बी उभी होती दारापुढे. मी काय म्हणलं, तुम्ही डॉक्टरचा नंबर द्या. तुम्ही म्हणता मला डॉक्टर बोलवला, डॉक्टर काय येत नाही एवढा टाईम, आणि ते पोरगी एवढी चिकाट्या मारते, तुम्ही म्हणता बाई तू मायणी झाली का? अरे बापा, ते पोरगीची कंडिशन पहा.
आणि ते आरामात जेवण करून आले होते.
अरे थांब ना राजा, काय
मग त्याच्यानंतर ते ऐकल्यानंतर मी चार पाच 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 मिनिटातून बाहेर गेली. मग एका घंट्यामध्ये तिला एवढा त्रास व्हायला लागला.
हे बघा आता सगळ्यात
मग या जेवण करत भाऊ, माझी पूर्ण गोष्ट आहे, मग या जेवण करत होत्या. म्हटलं पहिले तुम्ही येऊन सध्या पोरगीला पाहून घ्या, इतकी कंडिशन खराब आहे. मग त्या आल्या आल्या यांना आतमध्ये नेलं. आतमध्ये नेल्यानंतर ती पोरगी एकदम अशी तरफडत होती ना, तर त्यांना आतमध्ये नेल्यानंतर ते सगळे बाहेर निघाले. बाहेर निघाल्यानंतर माझ्या सुनला त्यांना एक घंटाभर बसवून ठेवलं, इंजेक्शन दिलं, गोळ्या दिल्या. देवाचं देवाला माहिती, मला काही माहिती नाही. आम्हाला सगळ्याला बाहेर काढून दिलं. त्याच्यानंतर अर्ध्या घंट्यानं डॉक्टर आले. त्याच्यानंतर आई अर्ध्या घंट्यानं ते याच्या भुलचे डॉक्टर आले आणि दीड घंट्यानंतर दोन घंट्यानंतर पोरगा आमच्या हातात गेला. त्यांना हातपाय दोन घंट्यामध्ये माझ्या नाताचा जीव गेला.
आणि हातात द्यायला तर नर्स काय म्हणे, एक मिनिट, नर्स काय म्हणे की ठोके चालू आहे म्हणे मुलाचे हॉस्पिटलमध्ये.
दोन घंटे खूप माझी पोरगी अशी तर माझी चिकाट्या मार
नर्स काय म्हणे, हे ठोके चालू आहे म्हणे, लवकर हॉस्पिटलमध्ये न्या म्हणे.
आणि काहीच नाही.
वाटलं तुम्ही सीसीटीव्ही कॅमेरा चेक करा दादा. मी एवढ्या रफमध्ये गाडी नेली अथर्वमध्ये, अथर्वला आणि एक घंटा पहिले तो वारला म्हणे तुझा मुलगा.
आता सगळ्यात महत्वाचं असं आहे, आता मला बोलू दे हिला, मला सगळं दिसतंय काय झालंय.
हां.
सगळ्यात महत्वाचं असं आहे की आपण त्या पहिले बाईचा जीव वाचवू. म्हणजे तिची परिस्थिती अशी आहे की तिचं शिजर झालेलं आहे, तिला पहिले तिच्याकडे आपला जीव, आता जो जीव जायचा आहे तो गेलेला आहे, आता तिची चौकशी पूर्ण लावू आपण.
पण भाऊ मी सांगते, माझी परिस्थिती तुला माहिती आहे, आम्ही नऊ महिने किती पैसा लावलाय त्या पोरगीला, पण यांना मग आम्हाला पुढे तरी पाठवायला पाहिजे होतं नाही.
आता ना ऐकून तर घे, दुसरं काय पर्याय आहे? अरे तू अरे हो, अगदी बरोबर.
ते आम्ही सांगत होतो तुमच्याकडे नाही फक्त आम्हाला इथं हे करा.
तर आपण ती चौकशी लावू ना आता. आता आता आपण त्या दिशेने पाऊल टाकू ना.
दादा, आम्ही त्यांच्या जवळ जायचे ना, तर डायरेक्ट आम्हाला काय सांगायचे म्हणे, डॉक्टर येतानी म्हणे, तर आम्ही काय करणार आहे म्हणे तिथं.
भाऊ आम्ही
असे म्हणता डायरेक्ट.
मला बोलू तर त्या त्यांच्याशी, मला माहिती नाही.
साहेब बोला, आम्हाला तुम्ही सांगा.
खाजगी सरकारी लागे कितला पैसा लावला भाऊ.
आता तू माझ्या बरोबर चाल, माझ्या बरोबर चाल. मी तुला मला मी तुझ्यासमोर त्याला जाब विचारतो आणि त्या गोष्टीची शहानिशा परिपूर्ण करू आपण. आपण असं नाही की कोणाला पाठीशी
आणि म्हणता बी म्हणता बी
आणि अजून मग मला
आपण.
काय ते
चौकावर काय म्हणताय ते,
अरे राजा,
म्हणता बी काय नाही, दोन मिनिटं म्हणता बी काय ते सीझरचा डॉक्टर आम्ही बाहेरून बोलवतो. मग तर सांगायचं ना की सीझरचा डॉक्टर आहे नाही, आम्ही दुसऱ्या दवाखान्यात घेऊन जातो.
आम्हाला सांगितलं असतं ना दादा.
आणि शेवटून मग मार काय जेवण करत होत्या त्या, मग मार काय उलट झालं म्हणे, तू तर शिजरची वाट पाहत नाही तर म्हणे नॉर्मलची वाट पाहत होती.
तर सांगायचं काम आहे ना त्यांचं. हा
ओ बाबा तू मार कुठून उलट होत आहे म्हटलं.
बरं ठीक आहे, आपण चर्चा करू त्यांच्याशी.
हा
चल
नेमकं काय आहे, कोण होतं त्या पोरीबरोबर?
हॅलो.
आम्ही सगळे जण होते, एवढे जण एवढे जण
आम्ही होतो दोघी सासू चार जण होतो आम्ही.
चार पाच सात आठ जण होतो आम्ही.
होते.
मी डॉक्टरांना बोलवतो आता, मी तुम्हाला बी बोलवतो.
हा
समोरासमोर काय क्लिअरिटी ते गोष्टी क्लिअर करून खरंच जर त्याच्यामध्ये काही असेल तर आपण तिथे नक्की त्यांना पाठीशी आपण घालणार नाही.
दादा पोटातूनच पोरगा असा वाकडाचा वाकडा झालाय, डायरेक्ट हात पाय सरळ बी होत नव्हतं.
आणि डायरेक्ट सातारवाल्याने सांगून दिलं ना म्हणे तुमचा मुलगा एक वर्ष एक एक
एक घंटा पहिले पोरगा पोटातच जायला म्हणे.
एक घंटा अगोदरच गेलेले ते पोटामध्येच
घंटा पहिलेच वारला म्हणे.
हा खून इंचून असं तसा.
वारलेले.
दादा, तिला सीझरच्या त्या याच्यात नेलं ना, आता ती अशी वाटत होती की एकदम अशी शांत बसलेली ती, डायरेक्ट शांत
आकडीचा आकडा आणि नर्स म्हणते की तुम्हाला ठोके चालू असताना पोरे हातात दिला म्हणे. एवढं कशाला खोटे बोलताय मग?
आणि इतकी रफ मध्ये गाडी नेली भाऊ, आणि लगेच दाखवलं म्हणजे एक
बसलेली वाटत होती डायरेक्ट.
या ब्युटी मधून टाकले ते लग्न चालू होतं तरी.
दीड घंट्याच्या पहिले पोरगा गेलाय म्हणे या. आणि आणि हातपाय बी सरळ होता आणि त्याच्या आले.
आता घटनाक्रम जो आहे तो घडून गेलेला आहे, तिच्यात आपल्याला काही बदल करता येणार नाही.
हा.
म्हणजे नैसर्गिक जे झालं किंवा काय कोणाच्या चुकीमुळे झालं घटनाक्रम, पहिले आता त्या बाळंतीण बाईकडे लक्ष द्या, मी डॉक्टरांकडे पाहतो. चला. हा डॉक्टर जे नेमकं काय झालं होतं मला ऍक्च्युअल सांगा, कारण त्यांनी मला सांगितलंय सगळं.
म्हणजे हां, नऊ वाजता ते आले.
हम्म.
पेशंटला माइल्ड कॉन्ट्रॅक्शन होते.
मध्ये बोल नका रे कोणी.
हां, आणि नंतर मग त्यांनी ठोके ऐकवले,
नाही नाही.
हम्म.
तर ठोके चांगले होते पेशंटचे.
हम्म.
मग पेशंटला डॉ हां, मग बाळाचेच ना, आपण बाळालाच पेशंट म्हणून हे करू.
पेशंटचे म्हणजे बाळाचे की पेशंट? हा. हम्म.
आणि नंतर मग सिस्टरांनी जे ते डॉक्टरांना फोन केला की बाबा पहिलं सीझर आहे.
म्हणजे आज हे नऊला झाले का इथं?
नऊ वाजता सकाळी.
म्हणजे अगोदरचे ऍडमिट नाही आहे आपल्याकडे?
नाही नाही, नऊ वाजता आले ते ऍडमिट व्हायला.
हम्म.
त्यांची फाईल आशा हॉस्पिटलची होती. पहिलं सीझर होतं तिचं, चार वर्षाचं बाळ आहे तिला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि दुसरं असं की ते आल्यानंतर ठोके चांगले, प्रिपरेशनला ओटीला न्यायला सांगितलं जे ते डॉक्टरांनी की मी माझ्या वेळेनुसार आता येतो आणि सीझर करतो.
हम्म. हम्म. हम्म.
मग तिला कॉन्ट्रॅक्शन चालू झालं.
जे त्यांना का बोलवलं आपण?
जे तेच आहे आपल्या पॅनलवरती, म्हणजे येणार आहे सिव्हिलला.
म्हणजे आपलं सिव्हिलचे डॉक्टर नाही का इथं?
इथे आर के पाटील जे परमनंट आपले स्त्रीरोग तज्ज्ञ होते त्यांनी राजीनामा दिला आहे, त्याच्यामुळे आपल्याकडे स्त्रीरोग आपण शासनाकडे पत्र लिहून हायर केलेले आहेत.
हम्म. म्हणजे आपण हायर करतो. हम्म.
डॉक्टर आशिष वाघ आणि डॉक्टर जेधे यांना आपण हायर केलेले आहे आणि त्याचा पगार शासन देतं सीझर वाईज त्यांना.
हो, मग त्यांना इमर्जन्सीमध्ये जर ते उपलब्ध नसले तर
मग आपण पेशंट जळगावला पाठवतो इमर्जन्सी.
मग यांच्याशी बोलणं झालं होतं का तुमचं?
माझं नाही, सिस्टर इन्फॉर्म करता पेशंट ऍडमिट झाल्यावर, जे आयपीडीच्या सिस्टर असतात, मग त्यांनी त्यांना इन्फॉर्म केलं, मग त्यांनी ते पेशंटला ओटीला घेऊन प्रिपेअर करायला सांगितलं. मग तत्पूर्वी तिला कळा आल्या, मग त्यांनी बहुतेक डायक्लो किंवा काय जे इंजेक्शन पेपरवर असेल ते दिलं, मग तिचं दुखणं कमी होऊन गेलं. आणि दुखणं कमी झाल्याने मग एक दीडच्या सुमारास डॉक्टर आले, एक एकच्या सुमारास आले आणि त्यांनी सीझरला घेतलं. दरम्यान पेशंटचं जे रक्त तपासलं आपण इमर्जन्सी आता, त्याच्यामध्ये तिचं रक्ताचं प्रमाण आठ पॉईंट दोन आलं, त्याच्यामुळे सीझर नंतर ते अजून सहावर येईल म्हणून डॉक्टरांनी रक्त तयार करायला सांगितलं नातेवाईकांना. मग नातेवाईक गेले आणि रक्त घेऊन आले आणि जसंही रक्त आलं डॉक्टरांना इन्फॉर्म झालं ते सीझरला आले. दरम्यान जेव्हा तिचं पोट उघडलं तेव्हा तिच्या युट्रसमध्ये रक्ताचे थारोळे साचलेलं होतं, क्लॉट्स, आणि त्याच्यामुळे स सडन ती वर सुटल्यामुळे बाळाचा रक्तपुरवठा बंद झाला आणि त्याच्यामुळे ते बाळ दगावलं, असं झालं. आता आपल्याला बाळाचं झालेलं आहे, पण आता आईकडे लक्ष द्यायचं आहे, तिला ब्लड लावून तिचं बीपी सेटल करणे हा विषय आपल्याकडे आहे.
दीड घंट्यामध्ये ब्लड आलेलं तुम्ही
सर्वे जे काय त्याच्यामुळे काय
बरं, मग हा साडे दहा दहा एकतीसला केलेला कॉल आहे. नाही नाही ना, दहा एकतीस घे ना, मोठी गोष्ट तिथं चौकशी
फोटो घेऊ द्या मग.
ते तर राहीलच ना, ते काय फोटो
नाही हो, काही विषय नाही
हा विषय
दहा एकतीसला कॉल केल्यानंतर टाईम
ब्लड वगैरे गोष्ट
ठीक आहे ना, आपण पेपरवर घेऊ.
तुम्ही कागदावर घ्या हा विषय, कारण ती ही घटना घडल्यावर ते बाईन जायला नाही पाहिजे कुठेच.
ब्लड टेस्टची गोष्ट आली, म्हणजे मी तो ब्लड टेस्ट करायला आला होता, तो मुलगा काय बोलला मला, मी त्याला तीनशे रुपये दिले. तो काय बोलला होता मला, म्हणे मी पाच मिनिटात डॉक्टरांना पाठवून देईन म्हणे, तुम्ही त्याचं काही टेन्शन नाही, व्हॉट्सअपला पाठवून देईन म्हणे. ते रिपोर्ट येऊपर्यंत तर काहीच झालं नाही, रिपोर्ट येऊन गेलं त्याच्या दिवशी, तर एक घंट्यानंतर रिपोर्ट येऊन गेले, पाच मिनिटात तर ब्लड टेस्ट पाठवून दिलं त्यानं व्हॉट्सअपला.
ब्लड सांगितलं दहा मिनिटामध्ये ब्लड आलं.
हो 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 नाही करतो ना मी याचा.
ब्लडचं सांगलं, स्वतःची गाडी घेऊन समीर हॉस्पिटलमधून ब्लड घेऊन आलो मी.
तर ते इतकी दिरंगाई अपेक्षित नाही बरं.
बरोबर आहे.
म्हणजे असं जर कोणाचा जीव जात असेल आपल्या चुकीमुळे तर पाठीशी घालणार नाही हं?
नाही चुकीचं आहे, किंवा जमत नसेल तर रेफर करा.
हा, तुमच्याकडे नाही होत तुम्ही रेफर करायला पाहिजे होता ना.
रेफर करायला पाहिजे.
रेफर करणं गरजेचंच आहे.
त्याची गाडी होती स्वतःची.
तालुक्यातनं कानाकोपऱ्यातनं थेट गोरगरीब लोक ज्यांच्याकडे कुठल्याही प्रकारची आर्थिक व्यवस्था नसते असे लोक आशेच्या मारे या ठिकाणी ॲडमिट होतात आणि त्यांना सुविधा मिळाली पाहिजे, कारण एवढी मोठी वास्तू या ठिकाणी अनेक प्रकारच्या सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत, पण डॉक्टरच नाही आहेत, तर मग एवढी सुविधा उपलब्ध करून काय फायदा. म्हणून प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी लक्ष घालून डॉक्टरांची कायमस्वरूपी इथं नोंदणी करून डॉक्टरांना इथं हजर ठेवावं अशी मी शासनाला विनंती करतो, जेणेकरून आजची जी घटना घडलेली आहे, पोटात लेकरू वारणं, आता ते कशामुळे वारलं, काय वारलं हे चौकशीत कळेल, परंतु घटना जशी ज्या पद्धतीने घडलेली आहे, जो रोष नातेवाईक या ठिकाणी करतायत तर तो खरोखर विचार करण्यासारखा आहे. जर डॉक्टर या ठिकाणी वेळेवर असते, उपलब्ध असते, हायर करायची गरज नसती पडली, कायम इथं डॉक्टर जर राहिले असते तर ही घटना घडली नसती. मी अजूनही वेळ गेलेली नाही आहे. आताही शासनाला या माध्यमातून मी संदेश देऊ इच्छितो की आपण तात्काळ सी एसला या ठिकाणी जिल्ह्याला मी विनंती करतो की तात्काळ या ठिकाणी आपण डॉक्टर उपलब्ध करून द्यावे. एवढी मोठी वास्तू या ठिकाणी आहे आणि गायनॉलॉजिस्ट स्त्रीरोग तज्ज्ञ या ठिकाणी नसल्यामुळे अनेक वेळा या ठिकाणी बाळंतिणींची गैरसोय होते. किंबहुना ही जे सर्वसाधारण विषय असतात की ते सहजतेने घडणारे आहेत, पण तो एक विश्वास या ठिकाणी पब्लिकमध्ये निर्माण झाला पाहिजे की नाही नाही मग आमचं काम ज्या कोरोनामध्ये ज्या पद्धतीने या ठिकाणी सेवा दिली गेली त्याच पद्धतीने सर्वसामान्य लोकांना जे बाळंतपणाची सुविधा असेल, इतर सुविधा असतील, या सहजतेने मिळाल्या पाहिजेत. त्यामुळे कायम डॉक्टर मिळाले पाहिजेत मी शासनाला विनंती करतो आणि शासनाला या माध्यमातून नाही सूचित करतो की आजची जी घटना झालेली आहे त्याची सखोल चौकशी करून पीडितांना न्याय मिळावा हेच मी या ठिकाणी संदेश देतो.
भाऊ, नातेवाईकांचं असं म्हणणं आहे की हा फक्त प्रकार डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे झालेला आहे. त्यांनी डॉक्टरांना सकाळी साडेदहा वाजता कॉल केलेला होता आणि डॉक्टर जवळजवळ पावणे दोन वाजता हजर झाले.
मी तेच म्हणतो की त्या दरम्यान डॉक्टरांनी काही सूचना केल्या होत्या का, का काही का त्यांनाच वेळ झाला येण्यास, आणि तसा जर वेळ होणार होता तर मग मध्यस्थी जे डॉक्टर इथले आहेत की ज्यांच्याकडे ती जबाबदारी होती त्यांनी सूचना करायला पाहिजे होती की बा आमच्याकडे डॉक्टर उपलब्ध होणार नाही दीड वाजेपर्यंत, तुम्ही दुसरीकडे व्यवस्था करा. त्यांनी का सांगितलं नाही हाही चौकशीचा भाग आहे. तर या सगळ्या गोष्टी चौकशीत बाहेर आला पाहिजे.
आम्ही हलवू शकत होतो ना, ते सांगतात ना, मग गाडी दारापुढे उभी होती ना, आम्हाला सांगायला पाहिजे ना.
<clears throat> हलू शकत होते ते, त्यांची स्वतःची गाडी होती, ठीक आहे ना. पण मी या माध्यमातून शासनाला जागी करणार एवढं मात्र निश्चित.
आम्ही पाच पाच मिनिटं.
घटने अतिशय दुर्दैवी या सिव्हिलमध्ये घडलेली आहे. नेमकं काय कारण आहे हे जोपर्यंत पूर्णतः चौकशी होत नाही तोपर्यंत स्पष्ट होणार नाही. परंतु जी काही घटना घडली, बाळ पोटात वारलं, ही अतिशय चुकीची आणि निर्दयी अशी घटना आहे. माझ्या या भेटीच्या दरम्यान चौकशी केली असता इथं गायनॉकॉलॉजिस्ट इथं कायमस्वरूपी नसल्या कारणाने या ठिकाणी ही घटना घडलेली आहे. कारण तपास केला असता डॉक्टर जे जे नावाचे जे डॉक्टर आहेत त्यांना इथं हायर केलं जातं आणि त्यांना साधारणतः साडेदहा नऊ वाजा नऊ साडेनऊच्या दरम्यान पेशंट इथं ॲडमिट केलं आणि दहा साडेदहाला त्यांना बोलवण्यात आलं. परंतु दहा साडेदहा ते एक या दरम्यान काय काय घटनाक्रम झाला जोपर्यंत ही चौकशी होत नाही तोपर्यंत हे निदर्शनास येणार नाही. परंतु <clears throat> अशा अनेक घटना घडत आहेत या ठिकाणी की डॉक्टर नसल्या कारणाने अशा अप्रिय घटना घडत आहेत, गैरसोय होत आहे. तरी शासनाला माझी अशी विनंती आहे की या ठिकाणी कायमस्वरूपी गायनॉलॉजिस्ट दिला पाहिजे, जेणेकरून आलेल्या प्रत्येक पेशंटला त्याचा फायदा होईल. गोरगरीब लोक तालुक्यातनं कानाकोपऱ्यातनं या ठिकाणी येतात आणि इथं जर डॉक्टर नसतील तर त्यांची नक्कीच गैरसोय होते, त्यांच्याकडे पैसे नसतात.
तुम्ही कोणाला घेऊन आले होते पेशंट?
माझ्या सुनेला घेऊन आली होती, लहान्या सुनला लहान्या सुनला घेऊन आलेली होती.
हां.
नऊ वाजायला आलेली होती. तेव्हा डॉक्टरांना बाळाचे बी ठोके चांगले होते, मुलीचे बी ठोके चांगले होते, मुलगी बी फिरत होती. त्याच्यानंतर एक घंटाभर आमचं पेशंट जसं बरं राहिलं. मग मी त्यांना चार चार वेळा बोलायला गेली की बाई तिचे फार पोट दुखतंय, फार चिकाट्या मारते. ते म्हणत तिथे डॉक्टर नाही तर आम्ही काय करणार आहे. म्हटलं तुम्ही आम्हाला डॉक्टरचा नंबर तरी द्या. ते म्हणत आम्ही डॉक्टरचा नंबर देऊन काय, आम्ही लावला सरांना फोन, येतोय सर. मग मी म्हटलं ते एकदम चिकाट्या मारते, पलंगावर राहू शकत नाही आहे, तरी तुम्ही इंजेक्शन देता, सलाईन लावताय, ते सगळं होऊन जाते, तरी ते पोरगी तर थांबत नाही आहे. मी काय करू दादा, तुम्ही पण नुसतं हे तरी द्या, नंबर तरी द्या. पण नंबर पण देत नव्हते त्या. मग शेवटून जेवण करायला बसलेल्या होत्या. म्हटलं तुम्ही नंबर द्या, तर म्हणे येत आहे म्हणे सर. तर आम्हाला रक्त सांगणार, आम्ही दहा मिनिटात रक्त इथे आणून दिलं. येता येता करून सर मग ते चिकाट्या मारत होती, त्या पोरगीला आतमध्ये घेतलं आणि आम्हाला सगळ्यांना बाहेर काढून दिलं. त्याच्यानंतर तिला काय दिलं आणि काय नाही, तिचा आवाजच बंद. एक दीड घंट्यानं डॉक्टर आले, ऑपरेशन करून त्या पोरग्याला दिलं. पोरगा पोटातच वारलेला होता, हिरवा निळा पडला.
नर्स सांगित सांगत होती की व
डॉक्टरकडे नेलं, त्यांना असं पडत धाव करत आणलं की तुम्ही लहान्या बालकाकडे घेऊन जा बा डॉक्टरकडे. आम्ही घेऊन गेलं तर म्हणे तर पोटातच वारला, एक घंटा झाले, त्याच्या हातपाय सुद्धा वाकडे झालेले आहे म्हणे. या पोरग्याला कसं काय वा- पोटातच वारून गेला म्हटलं.
आणि नर्सला विचारलं, नर्स म्हणे की ठोके चालू आहे म्हणे मुलाचे. त्यांना हॉस्पिटल आला म्हणतो एक घंटा पहिलेच वारलंय म्हणे, पुरं हिरवं पाड पडले म्हणे.
अ, तुम्ही डॉक्टरांना फोन किती वाजता केला होता?
आम्ही नाही केला, नर्सना साडे दहा वाजता कॉल केलाय.
हा, किती वाजता आणि डॉक्टर आले किती वाजता?
अं, पावणे दोन वाजता, एक वाजून अं, अडतीस मिनिटांनी आले होते.
जवळजवळ तीन तास,
सिस्टर म्हणते की दहा बारा वेळा आम्ही फोन केला डॉक्टरांना.
तीन तास डॉक्टर लेट आले.
हम्म, आणि पोट दुखायला लागलं की ते इंजेक्शन द्यायचे डॉक्टर
आम्ही त्यांच्या जवळ गेलो ना की ते डायरेक्ट आम्हाला म्हणायचे तुम्ही आई झालेले नाही का नाही, तुम्हाला सोसू शकत नाही का नाही, तुम्ही थोडंसं तो हलगर्जीपणा नका करू ना म्हणे, आम्हाला काय किर करताय, डॉक्टर येतील तेव्हाच आम्ही ट्रीटमेंट करू शकतो म्हणे पुढची.
डॉक्टरशिवाय आम्ही काहीच करू शकत नाही म्हणे.
नेमका तुमचं म्हणणं काय, तुमच्या बाळाचा जीव नेमका गेला कोणा?
डॉक्टरांमुळे,
डॉक्टरांमुळे.
डॉक्टरांच्या हलगर्जीपणा.
दुसरं कोणाचीच गलती नाही. नर्सला बी विचारलं होतं की साडे अकरा वाजता नर्सला विचारलं की काय ताई काहीतरी करा. नर्स म्हणे आम्ही ना सगळी तयारी केली, पण डॉक्टर येताना आम्ही बी काय करणार म्हणे, फक्त डॉक्टरांच्या हलगर्जीमुळे माझ्या मुलाचा जीव गेला.
पण
आम्हाला सांगत होते घडीक डॉक्टर नाही आहे, घडीक भुलचे डॉक्टर नाही आहे, मग आम्ही काय करणार आहे तिच्यात.
आम्हाला त्यांनी एवढं बी सांगितलं असतं की तुम्ही इथून डॉक्टर पेशंट तुमचा हलवून घ्या, की तुम्ही दुसऱ्याकडे जा बाहेर लाव, तरी आम्ही घेऊन गेलो असतो.
शेवटून शेवटून बाहेरून लाईन लावली आम्ही,
पण त्यांना आम्हाला ते बी सांगलं नाही, आम्हाला नुसतं थांबवूनच ठेवलं त्यांना. आम्ही त्यांच्याकडे घरी घरी चकरा टाकत होते.
ते बी डॉक्टर लोक येत नाही होते. डॉक्टर लोकांना बाहेरून लाईन लावली तेव्हा डॉक्टर लोक पळत आले पावणे दोन वाजता, नाही तर ते बी येत नाही होते.
असा गोरा पान पोरगा आहे भाऊ, काय लेकरू येते नऊ महिन्याचं फुलासारखं वागवलं मी ना वारिले. जराशा गलती करता वारले, आताचा जीव घेऊन घेतला या डॉक्टर लोकांना. मला चांगला असता तुम्ही ना खाजगीत आलेला असतं.